गणेशोत्सवाला अजून एक महिना असला तरी चंद्रपूरमध्ये गणेश मूर्ती बनवण्याच्या कामाला आतापासूनच सुरुवात झाली आहे. शहरात विविध ठिकाणी मूर्तिकार आकर्षक गणेश मूर्ती साकारण्यात व्यस्त आहेत. चंद्रपुरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवासाठी आवश्यक असलेल्या गणेश मूर्ती तयार करण्याचे काम आता वेगाने सुरू झाले आहे. शहरातील मूर्तिकार गेली अनेक वर्षे या कलेची जोपासना करत आहेत. सध्या मूर्ती घडवण्यासाठी माती भिजवणे, सांगाडा तयार करणे आणि मूर्तींना आकार देण्याची प्रक्रिया सुरू आहे. गणेश मूर्ती बनवताना कारागीर अत्यंत काळजीपूर्वक काम करतात. मूर्तींना योग्य आकार देणे, डोळे आणि चेहऱ्याचे भाव साकारणे यात त्यांची कलाकुसर दिसून येते. अनेक ठिकाणी तर कुटुंबातील सदस्यही या कामात मदत करत आहेत. पुढील महिन्यांत या मूर्तींना रंगकाम आणि सजावटीचे काम सुरू होईल. गणेशोत्सवापूर्वी या मूर्ती भाविकांसाठी तयार असतील. चंद्रपुरातील हे मूर्तिकार केवळ मूर्तीच नाही, तर श्रद्धा आणि कलेचा संगम घडवत आहेत. चंद्रपुरात गणेश मूर्ती बनवण्याच्या कामाला आतापासूनच वेग आला आहे. पर्यावरणपूरक मूर्तींकडे वाढलेला कल ही नक्कीच एक चांगली गोष्ट आहे.